लक्षात ठेवतो. पण माणसाने विसरणंही गरजेचं आहे. काही गोष्टी विसरायला पाहिजे आणि काही गोष्टी लक्षात ठेवायला पाहिजे, त्यांची आठवण ठेवायला पाहिजे. माणसाने विसरावं का आणि काय विसरू नये हे जाणून घेणं गरजेचं आहे. ज्या आपल्या जीवनामध्ये ज्या चांगल्या गोष्टी घडतात ना, त्या माणसाने आपल्या अंतःकरणामध्ये पेनड्राईव्ह मध्ये आपण जशा एखाद्या गोष्टी आठवून साठवतो, व्हिडिओ साठवतो, फोटो साठवतो, तशा आपल्या मनाच्या पेनड्राईव्ह मध्ये ह्या चांगल्या गोष्टी आपण साठवून ठेवणं गरजेचं आहे. माणसाने विसरावं का? माणसाने भांडण झालेलं विसरावं. सकाळी झालेलं भांडण माणसाने रात्री विसरून जावं, उद्या झालेलं भांडण माणसाने विसरून जावं, परवा झालेलं भांडण माणसाने विसरून जावं. ह्या वाईट ज्या गोष्टी आहेत ना, ज्या द्वेषाच्या गोष्टी आहेत ना, माणसाने त्या तिथल्या तिथं विसरल्या गेल्या पाहिजे. तरच माणसाचं जीवन सुगम आणि चांगल्या पद्धतीने चालायला वेळ लागत नाही. आणि माणसाने विसरू काय? माणसाने तीन व्यक्तींना कधीच विसरायचं नाही. तीन व्यक्ती असे आहेत की त्या तीन व्यक्तींना कधीच विसरायचं नाही. ज्यांनी आपल्याला संकट काळामध्ये साथ दिली त्या व्यक्तीला, पहिली व्यक्ती ज्यांनी आपल्या दुःखामध्ये, आपल्या संकट काळामध्ये आपल्याला पूर्णपणे साथ दिली त्या माणसाला कधी विसरायचं नाही. ज्यांनी संकटकाळी दुःखामध्ये पळ काढला त्या माणसाला कधी विसरायचं नाही. आणि ज्यांनी जाणून बुजून आपल्याला संकटामध्ये आणलं त्या माणसाला कधी विसरायचं नाही. या तीन गोष्टी माणसाने लक्षात ठेवल्या पाहिजे. विसरावं काय आणि काय विसरू नये हेही माणसाच्या बुद्धीला, ती आकली, तेवढी ती अक्कल आपल्याला असली पाहिजे, तेवढी ती बुद्धी आपल्याला असली पाहिजे. आपण काय करतो, चांगलं विसरतो आणि वाईटच लक्षात ठेवतो. बस. सकाळी भावाभावाचं भांडण झालं ना, ते भांडण फार खड्ड्यात जाईपर्यंत ते भांडण चालतं, पण ते विसरत नाही. तो द्वेष त्या ठिकाणी संपत नाही. आजकाल भावाभावामध्ये वाद खूप चालतात, हे की नाही? खूप वाद चालतात, इतके वाद चालतात की त्याला काय, त्याला म्हणजे थाराच नाही. एवढे लोक समजून सांगतात पण नाही. त्याने मला शिवी दिली, मी त्याला शिवी दिली, त्याने मला शिवीच कस काय दिली, त्याने मला मारलंच कस काय, ही गोष्ट आपण आपल्या डोक्यामध्ये फिट ठेवते, विसरतच नाही. पण आपण कधी विसरत नाही, त्या गोष्टी आपण विसरल्या गेल्या पाहिजे. आणि विसरून सकाळी झालेलं भांडण संध्याकाळी त्या ठिकाणी मिटल्या गेलं पाहिजे. आमच्या स्वामींचं वचन आहे, एका कोट्याची बैल भांडती झुंजती परी खुशीशी खुशी लावून द्यायची. आमचे सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी सांगतात की एका गोठ्यामध्ये दोन बैल आहेत, एकमेकाशी भांडण करतात, खूप भांडण करतात, एकमेकांना मारतात, दिवसभर भांडण चालू असतं, पण रात्रीच्या वेळेला एकमेक आपल्या पाठीला पाठ लावून त्या ठिकाणी झोपत असतात. असतात की नाही? शेतकरी माणसं आहेत तुम्ही, बैल झोपतात की नाही जवळच्या जवळ? दिवसभर खूप भांडणं करतील, पण रात्रीच्या वेळेला त्या ठिकाणी ते येऊन काय करणार आहे, एकमेकांजवळ झोपणार. म्हणजे भांडण हे माणसाने विसरायला पाहिजे. आणि आजकाल भावाभावाचं भांडण झालं तर ते भांडण इतकं वाढतं, इतकं वाढतं, आणि भांडण वाढण्याला काही त्याच्यात पर्यायच नाही.
खूप भांडण वाढत जात. आपण मागच्या लोकांचे आदर्श घेतले पाहिजे, मागच्या लोकांचे आदर्श आपण घेतले पाहिजे. लक्ष्मण जेव्हा श्री रामचंद्र ज्यावेळेस वनवासाला निघतात ना, लक्ष्मणही त्या ठिकाणी सावत्र भाऊ आपल्या भावासोबत वनवास भोगायला निघतात. आपल्या बायकोला सांगत नाही, आपल्या बायकोला माहीतही नाही राहत, आपल्या बायकोला न सांगता भावासोबत निघणारा तो भाऊ, तो आपण लक्षात ठेवला पाहिजे. त्या भावाचं तत्व आपण लक्षात ठेवलं पाहिजे की आपल्या बायकोला सांगितलं सुद्धा नाही. आणि इथं आजकालचा भाऊ कसा आहे, कुऱ्हाडीचा दंडा काढून उभाच, माझ्या बांधावरती गोटी इकडे का सरकवली, झालं सुरू भांडण. माझ्या जागेत तुझे घर का बरं बांधलं, थोडी इकडे जागा का सरकवली, झालं सुरू भांडण. आणि त्यातल्या त्यात अजून ह्या नरनारी आहेत तेल ओतायला, याची बायको त्याची बायको झाली सुरू. हे मिटवण्याचा प्रयत्न करतात, पण बाया काय मिटवायचा प्रयत्न करत, अजून चेतून देतात, अजून लावा लावा करतात. ती मला असं बोलली, तो मला तसं बोलला, हा झाला, याला अजून राग देतात, पण मिटवण्याचा प्रयत्न करत नाही. खरंच महिला ही अशी गोष्ट आहे, स्त्री अशी गोष्ट आहे, मी पहिलेही सांगितलं, स्त्री उभा असलेला संसार खड्ड्यातही नेते आणि खड्ड्यात असलेला संसार यश शिखरालाही नेते. ही स्त्रीमध्ये ताकद आहे, हे माणसामध्ये नाही, ही स्त्रीमध्ये ताकद आहे. म्हणून आजकाल त्या गोष्टी माणसाने विसरायला पाहिजे. पण बाया एवढ्या खोडीच्या आहेत ना, विसरून देत नाही. तो विसरायला लागला का काही ना काही लगेच त्याला काडी टोचायची, लगेच त्याला चेतून द्यायचं, लगेच त्याच्या आगीमध्ये तेल ओतायचं. हा स्वभाव गुण आहे. आणि म्हणून माणसाने विसरणं गरजेचं आहे. जोपर्यंत तुम्ही विसरत नाही तोपर्यंत तुमच्या मनामध्ये प्रेम ते निर्माण होणार नाही, तुमच्या मनामध्ये चांगली सद्भावनेची जागा ती निर्माण होणार नाही. म्हणून वाईट गोष्टी विसरणं गरजेचं आहे आणि चांगल्या गोष्टी लक्षात ठेवणं गरजेचं आहे. या दोन्ही जर आपण आपल्या पद्धतीने जर आपण केल्या तर आपलं जीवन नक्कीच चांगल्या पद्धतीने चालतं. पण आपण काय करतो, वाईट गोष्टी डोक्यातच ठेवतो आणि चांगल्या गोष्टी विसरून जातो, लगेच विसरतो. आता माझ्याकडे प्रश्न इतके तुम्हाला विचारण्यासारखे. 3 सत्संग झाले आपल्या गावामध्ये. किती किती सत्संग झाले? 3 झाले का 4? अरे आपले महिला मंडळ, पुरुष मंडळ, किती सत्संग झाले? अरे उत्तर द्या.